चौदा गुणस्थान. आज बरोबर संख्या कमी, सगळ्याचं गंमतच आहे. <laughs> है ना, मला काय टेन्शन नाही, आपण जाणार पुढे, है ना. चला, चौदा गुणस्थानांची नावं. शीन आय केवली जिन आणि सिद्ध. बरं, आता गुणस्थानामध्ये आपण काय बघणार आहोत आज? गमनागमन. पाठांतर तुम्हाला करायला सांगितलं होतं, केलं असेल असं मी गृहीत धरतो, है ना. नाही केलं तरी आता ते तुमचंच नशीब आहे का नाही. <laughs> आता मी नाही काय करत, आहे ना. कारण मग काय पुढचा विचार केला होता की मग गुणस्थान सोडून दुसरं टॉपिक शिकवावा का असा विचार केला होता, पण आता संपले गुणस्थानाचे सगळे टॉपिक, आहे ना. दुसरा विषय घेतला तर काय होणार, मग परत ते अजून हे नको, म्हणलं हे संपूर्ण जाऊ पुढं. आता गुणस्थान एक पूर्ण संपलं एवढं झालं की. तर आता गुणस्थानामध्ये आपण काय बघणार आहोत, थोडंसं लक्ष द्या बरं का, थोडं मला माहिती पण इझी होईल, काय एवढं काय हे नाही आहे, फक्त थोडंसं लक्ष ठेवायचं. तुम्हाला मी सांगितलं पान नंबर पस्तीस हा ना, नाही तरी मी फळ्यावर काढतोच आहे, टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे, हा ना. आता तिथं गुणस्थान आहे का नाही, हा गुणस्थानामध्ये गमन गम गमन आगमन बघायचं आहे आणि तिथं मरणाची अपेक्षा लावायची नाही. आणि मरणाचं मी आत्ता घडवणार पण नाही, अगोदर हे पक्का करा मग मरणाचं बघू, कारण ते मरणाचं अजून थोडंसं त्यात पॉईंट्स ॲड होतात, ठीक आहे ना. तर आता तिथं काय आहे, गुणस्थानाचे नंबर लिहिलेले आहेत, थोडे मी नंबर लिहितो अगोदर. हां, पान नंबर पस्तीस बघा की एक दोन पान इकडे तिकडं, सदतीस, पहिलं, दुसरं, तिसरं, पुढं चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, हां हो तेरा, चौदा आणि सिद्ध. ठीक आहे. आता आपल्याला काय बघायचं आहे, ह्या सगळ्यामध्ये बघायचं आहे गमनागमन, है ना. काय नाही, फक्त सोपं आहे, लक्ष देऊन बघा, ठीक आहे ना. आता मी त्यासाठी मी रंगीबेरंगी खडू पण घेतले, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे कलरनं दिसेल ॲरोज, है ना. तर मग आता इथं काय आहे, जसं पहिल्या गुणस्थानातून कुठे जाऊ शकतो, है ना. तर हे आता आपण बघणार आहोत. लक्षात येते का? आता फक्त गमनच बघायचं, आगमन घालायची बघायची गरज नाही, कारण बाकीच्या गुणस्थानातनं ॲटोमॅटिक कळते कुठं येऊ शकतो. पहिल्या गुणस्थानातनं तो म्हणजे पुढं आणि मागं कुठं जाऊ शकतो एवढं बघायचं, पॉसिबिलिटीज कळलं का? तर इकडं लक्ष द्या. आता पहिल्या गुणस्थानातनं दुसऱ्या गुणस्थानात जाऊ शकतो का? नाही. दु पहिल्यातनं तिसऱ्यामध्ये जाऊ शकतो का? नाही. पहिल्यातनं हां ठीक आहे, आहे आहे साधी, हां ठीक आहे, साधी मिथ्यादृष्टी जातो, डायरेक्ट एंट्री असते, ठीक आहे. तर पहिल्यातनं तिसऱ्यामध्ये जाऊ शकतो, ठीक आहे ना. हां, मी पहिल्यातून तिसऱ्या ॲरो मी कसा केला पाहिलं का? ठीक आहे, समजलं? पहिल्यातून चौथ्यामध्ये, हा ना, इकडे लक्ष दिलं सोपं आहे, काय अवघड नाही. फक्त पहिल्यातून पाचव्यामध्ये जाऊ शकतो, पहिल्यातून सहाव्यामध्ये नाही, कुठं सहाव्यात जाता येत नाही. सहाव्यात जाण्यासाठी नियम काय? सातव्यातनं सहाव्यात येतो. समजलं का नाही? कोणी पण जीव भावलिंगी संत आहे तर पहिल्यांदा त्यांचं कुठलं गुणस्थान येणार? सातवं, मग सहाव्यात येणार. सहाव्यामध्ये एंट्रीज नाही. कळलं का? सोपं आहे ना? लक्षात येते का नाही? है ना, कोणी पण असो, है ना. पहिल्यातनं समजा मी कोणी मिथ्यादृष्टी असेल, कोणी चतुर्थ गुणस्थानवरती असेल, कोणी पंचम गुणस्थानवरती असेल आणि त्यांनी दीक्षा घेतली आणि समजा तिथं दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा कुठं येणार? सातव्यामध्ये येणार. किंवा कोणी दीक्षा घेतलेला साधू पण असेल आणि तेव्हा तेव्हा जेव्हा त्यांना गुणस्थान भावलिंगत्व प्रकट होणार, कळलं का? तेव्हा पहिल्यांदा गुणस्थान कुठलं असणार? सातवं. त्यामुळं पहिल्यातनं सहाव्यात सहाव्यात कोणच जाऊ शकत नाही. सहाव्यात येण्यासाठी एकच नियम काय? सातव्यातून सहाव्यात. सहावं सातवं कळलं का नाही? प्रमत्त अप्रमत्त आपण सांगितलं का नाही? सविकल्प निर्विकल्प, अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्त सांगितलं का नाही? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. त्यामुळं सहावं लक्षात ठेवायचं, एवढं तर सोपं आहे. माझा पहिल्यातनं कुठं जाऊ शकतो? सातव्यात जाऊ शकतो, साधू होऊ शकतो. आता पहिल्यातनं पुढं आठ नऊ दहा वगैरे होऊ शकते का? आठ नऊ दहा वगैरे सगळे कोण कोणाचे आहेत? सगळे श्रेणी, समजतं का नाही? उपशम श्रेणी, क्षपक श्रेणीवाले, कळलं का नाही? त्यामुळे तिथं चान्स नाही. सोपं आहे का अवघड आहे? हां, असं म्हणा, अवघड वाटलं तरी सोपं आहे म्हणा. संस्कार करा हो, ॲटलिस्ट कळू द्या. लक्षात राहत नसेल ना तर ते आपण नंतर बघू, पण आज कळणं गरजेचं आहे. आज तुम्हाला लक्षात ठेवा म्हणत नाही मी, ते उद्या म्हणेल, है ना. आज फक्त कळून घ्या.
काय म्हणतोय कळलं? कुठून कुठं जाऊ शकतं आणि कुठं नाही एवढं फक्त कळणं गरजेचं. पहिलं गुणस्थान झालं का? आता त्यानंतर गुणस्थान नंबर दोन आहे ना, दुसऱ्या, हा मग कलर बदलतो हा ना, दुसऱ्या गुणस्थानातून पहिल्या गुणस्थानात येऊ शकतो का? येऊ शकतो, म्हणून ॲरो फक्त असा, बरोबर. तिसऱ्या गुणस्थानातून पहिल्या गुणस्थानात येऊ शकतो का? हा ना, तर येऊ शकतो हा ना, म्हणून तिथं सांगितलं काय आहे, हा ॲरो असा, कळलं का? इकडून इकडे गेलाय, पहिल्यातून तिसऱ्यात जाऊ शकतो म्हणून हा ॲरो इकडून इकडे गेला, आणि हा तिसऱ्यातून पहिल्यात पण जाऊ शकतो म्हणून हा ॲरो, ॲरो समजतं ना? बाण बाण दिसतंय का नाही दिसत सगळ्यांना? नसेल तर पुस्तकात बघा, इथून दिसत, फळ्यात दिसत नसेल तर. समजलं का नाही? हां
दुसऱ्या गुणस्थानातून बाकी कुठं जाऊ शकत नाही, फक्त तिसऱ्यातच.
हां नाही सांगतो, बरोबर आहे. <clears throat> दुसऱ्यातून बाकी कुठेही जाऊ शकत नाही आहे ना. दुस दुसऱ्यातून नियमानं कुठे येणार? पहिल्यात. आता दुसरं दुसरं गुणस्थान संपलं, तिसऱ्या गुणस्थानातून पहिल्यात येऊ शकतो का? येऊ शकतो, ठीक आहे ना. तिसऱ्या गुणस्थानातून चौथ्यात जाऊ शकतो का? जाऊ शकतो का नाही? जाऊ शकतो. ॲरो दिसते ना सगळ्यांना? तिसऱ्या गुणस्थानातून चौथ्या गुणस्थानामध्ये जाऊ शकतो, कळलं? तिसऱ्या गुणस्थानातून पाचव्या गुणस्थानात जाऊ शकतो का? नाही, संपलं. सहाव्यात तर नाही जाऊ शकतो का? नाही. मग पुढं कुठंच नाही, सहाव्यात नाही, सातव्यात नाही, काय नाही, संपलं. म्हणजे तिसऱ्यातून दो काय कुठं जाऊ शकतो? तिसऱ्यातून पहिल्यात, नाहीतर चौथ्यात. कळलं? आता ते कोण कुठला जीव हे नंतर सगळं बघू आपण, कळलं का? ते पण अजून परत अजून त्यात विशेषता आहे, है ना. एक विशिष्ट जीव आहे ते जा हे करू शकतात वगैरे, ते सगळी चर्चा नंतर. पण आता कुठं कुठून पॉसिबिलिटी आहे हे सांगायला चाललं आहे. तिसरं गुणस्थान संपलं का? आता त्यानंतर गुणस्थान आहे चौथं, आहे ना. चौथ्या गुणस्थानातून तो जीव पहिल्या देऊ शकतो का? हां हां. मग इथं मी आता त्याला काय केलं, मग कलर हा नाही, दुसराच कलर घ्यायला, ते लक्षातच येत नाही ना. नाही आ काय म्हणताय? ठीक आहे, चौथ्यातून पहिल्यात येऊ शकतो आपण. पहिल्यात ना चौथ्यात नेला ना बाण, मग चौथ्यातून पहिल्यात पण येऊ शकतो. आलं लक्षात? मी जास्त बाण काढलं तर ते गोंधळ होईल म्हणून त्यांनी ते केलेलं बरोबर आहे. ॲरोज कुठं एंड होतात आणि कुठं नाही होत हे तुम्ही तिथून बघून घ्या अजून, है ना. चौथ्यातून पहिल्या देऊ शकतो, चौथ्यातून दुसऱ्या देऊ शकतो का? आहे ना. तर चौथ्यातून आता आपण इथं बाण काढतो, दिसलं का? चौथ्यातून दुसऱ्यात आला, चौथ्यातून तिसऱ्यात येऊ शकतो का? हां, तर तो फक्त इथं असा बाण केला है ना, इकडून इकडं पण बाण गेला होता, तिसऱ्यातनं चौथ्यात जाऊ शकतो, तसा आता चौथ्यातनं तिसऱ्यामध्ये येऊ शकतो. कळतंय ना? हम्म. असं चौथ्या गुणस्थानातनं खाली मिश्रामध्ये येऊ घसरू शकतो. पुढं चौथ्यातनं पाचव्यात जाऊ शकतो का? तर जाऊ शकतो. हां, जाऊ शकतो, सोपं आहे. चतुर्थ अव्रतीतनं व्रती होऊ शकतो का नाही होऊ शकत? हां, झालं. आता चौथ्यातनं सहाव्यात जाऊ शकतो का? नाही. सहाव्याचा नियम सांगितला ना, सहाव्यामध्ये कोणीच नाही, एकच एंट्री आहे, एकच दरवाजा आहे फक्त. सातव्यातनं सहाव्यात येणार, कळलं नाही? त्यामुळे चौथ्यातनं सहाव्यात नाही, चौथ्यातनं मग कुठं जाऊ शकतो? चौथ्यातनं सातव्यामध्ये जाऊ शकतो. दिसलं काय रो? आता चौथ्यातनं आठव्यात जाऊ शकेल का? नाही. श्रेणी चढायचं म्हणल्यानंतर पुढं बघायचंच नाही. आठ नऊ दहा अकरा बारा ही सगळी श्रेणीची गुणस्थान आहेत का नाही? हा ना, श्रेणी कुठनं चढणार? सातव्यातनंच चढणार आहे, कळलं का नाही? त्यामुळे ते लावायचंच नाही. लक्षात येतंय ना? हां, झालं. आता पुढं पाचवं, पाचव्यातून पहिल्या देऊ शकतो का? पंचम गुणस्थानवरती देशव्रती मिथ्यादृष्टी म्हणू शकतो का नाही? हां, पाचव्यातनं पहिल्या देऊ शकतो. पाचव्यातनं दुसऱ्या देऊ शकतो का? तर पाचव्यातून दुसऱ्यामध्ये पण येऊ शकतो. पाचव्यातून तिसऱ्या देऊ शकतो का? येऊ शकतो. तर पाचव्यातून तिसऱ्यामध्ये पण येऊ शकतो. पाचव्यातून चौथ्यात जाऊ शकतो का? जाऊ शकतो. त्यामुळं हा ॲरो फक्त इकडं. समजतं ना सगळ्यांना? दिसतंय ना सगळ्यांना? फळ्यावरचं नाही तर मग पुस्तकाचं बघा, पुस्तकात कन्फ्युजन होतं म्हणून मी इकडे ॲरो काढायला लागलो, ठीक आहे ना? तर मग पाचव्यातून चौथ्यामध्ये जाऊ शकतो म्हणून हा ॲरो असा केला. हां, पुढं समजतं? मी परत एकदा विचारतोय, सगळ्यांना समजतंय का? हां, जर समजत नसेल तर लगेच सांगा, नाही तर मग गाडी पुढं जाणार आणि परत म्हणणार काय कळलं नाही बघा आम्हाला. असं नको, लक्ष द्या फक्त. पाचव्यातून चौथ्यात जाऊ शकतो, पाचव्यातनं सहाव्यात जाऊ शकतो का? अजिबात नाही, स्वप्नात पण नाही, संपला विषय आता तो, आहे ना? बरोबर. आणि मग पाचव्यातनं सातव्यामध्ये जाऊ शकतो. अरे इथं नको, आलं का? पाचवं झालं. पुढं पाचव्यातून आठव्या वगैरे जाणार का? सांगितलंय श्रेणीची चढणारी गुणस्थानं कुठून होणार आहेत? सातव्यापासून. पाचव्याचा विषय संपला. आता पुढं सहावा. ठीक आहे, सहाव्या गुणस्थानातनं सांगा आता मला, सहाव्या गुणस्थानातनं पहिल्या देऊ शकतो का? हा, येऊ शकतो आरामात. दिसत नाही रोज? हां, सहाव्यातनं दुसऱ्यात येऊ शकतो का? दुसऱ्यात पण येऊ शकतो.
सहाव्यातनं सगळीकडेच जाऊ शकतो.
हां, आता पुढं सहाव्यातनं तिसऱ्यात येऊ शकतो का? तिसऱ्यामध्ये पण येऊ शकतो. सहाव्यातनं चौथ्यामध्ये येऊ शकतो का? येऊ शकतो. सहाव्यामधून पाचव्यामध्ये येऊ शकतो का? पाचव्यामध्ये पण येऊ शकतो. सहाव्यातनं सातव्यामध्ये हा ना जाऊ शकतो. सॉरी, मी कशाला आत्ता केला. सहाव्यातनं सातव्या, सहाव्यातनं आठव्यात जाऊ शकतो का? नाही, रस्ता बंद आहे ना. श्रेणी चढायचा म्हणलं की संपला विषय आहे ना. आणि तुम्हाला ह्यात जर कन्फ्यूज होत असेल पुस्तकात ना, तर पान त्याच्या पुढचं पण आहे बघा, आहे ना, त्याच्या पुढचंच पान आहे बघा. त्या पुढच्या पानावर गुणस्थान नंबर लिहिलं आहे का नाही, आणि तिथं मग ते गमनागमन पण लिहिलेलं आहे. फक्त तिथं जे लिहिलेलं आहे ते मरणाच्या अपेक्षेने पण लिहिलेलं आहे. ते मरणाचं आत्ता काही मी सांगत नाही, समजलं का?
मरणाच्या अपेक्षेने म्हणजे?
थोडं अजून वाढतंय हा ना, ते आत्ता नका घेऊ. आत्ता हेच पक्क करायचं आहे दोन दिवस आपल्याला. एकदा हे पक्क झालं का नाही मग मरणाचं बघू. ते जर अजून थोडं पुढचं लेवल आहे. लक्षात येतंय ना? का एकटंच बडबडतोय असं होऊ नये. <laughs> पुढं आता चला, कुठलं गुणस्थान झालं आपलं? सहावं झालं. आता गुणस्थान कुठलं? गुणस्थानाचं नाव काय? अप्रमत्त विरत. सातव्यातून पहिल्या देऊ शकतो का? हा, मरण नाही, मरणाची अपेक्षा नाही चालली. हा, सातव्यातून पहिल्यात येऊ शकतो का? उत्तर आहे नाही. असं कसं पहिला देतो? सहाव्यातनंच पहिला देऊ शकतो, सातव्यातनं नाही येणार पहिला. कळलं का? आलं लक्षात? सातवं गुणस्थान अजून हे नाही आहे, अप्रमत्तच आहे, ते काय श्रेणीचं गुणस्थान नाही आहे. कळलं ना? त्यामुळे सातव्यातून पहिल्यात येऊ शकत नाही. मग आता पहिल्यात येत नाही तर सातव्यातनं दुसऱ्यात येऊ शकतो का? नाही. तिसऱ्यात येऊ शकतो का? नाही. सातव्यातून चौथ्यात जाऊ शकतो का?
हा नाही, सातव्यातनं पाचव्यात, पण सातव्यातनं सातव्यातनं सहाव्यात जाऊ शकतो, आहे ना. आणि मग सातव्यातनं आठव्यात जाऊ शकतो, कळलं का? परंतु सातव्यात आतनं नवव्यात जाऊ शकतो का? एकदम उडी मारू शकत? लक्षात येत आहे ना? आता श्रेणी जेव्हा चढायला जातो तेव्हा सरळ जाणार तो, मध्ये कुठले टप्पे मारणार नाही. म्हणून सातव्यातून दोनच ऑप्शन काय, हा ना, सातव्यातून सहाव्यात नाहीतर आठव्यात जाऊ शकतो. कळलं का? हा ना, येऊ शकतो. आत्ता काय सांगत नाही मी, हे ह्यातच येतं आहे, परंतु मी आत्ता उलटं घेतच नाही, ते लय कन्फ्यूज होतं ॲक्च्युली, है ना. पुढं अजून आठव्या गुणस्थान, सातवं संपलं का? आता आठवं आहे ना, आठव्यातून कुठं जाऊ शकतो? है ना, आठव्यातून एक तर महाग, आता हे श्रेणी चढायला लागली की दोनच आहेत, एक तर इकडं नाही तर महाग नाही तर पुढं, समजलं का नाही? जास्त डोक्याला ताण नाही घ्यायचा, है ना. आठव्यातनं सातव्यात तर जाऊ शकतो, नाही तर नवव्यात जाऊ शकतो. आता नवव्यातनं आठव्यात जाऊ शकतो, नाही तर दहाव्यात जाऊ शकतो. कळतं का नाही? एक तर पुढं जाऊ शकेल एकच टप्पा, नाहीतर एकच टप्पा महाग, आहे ना. पुढं आता दहाव्यातनं दोन ऑप्शन होता, आहे ना. दहाव्यातनं तो नवव्यात जाईल किंवा अकराव्यात जाईल किंवा बाराव्यात जाईल. अकराव्यातनं तो नियमाने दहाव्यातच जातो, अकराव्यातनं नियमाने तो दहाव्यातच जातो, है ना. आता तो जो बाराव्यात गेलाय, है ना, तो बाराव्यातनं खाली कुठे येण्याचे चान्सेस आहेत का? आता खाली यायचे चान्सेस संपले, रिटर्न चान्सेस संपले, म्हणजे उलटे उलटे बाण नाही पडणार आता, कळलं का? बाराव्यात गेलेला नियमानं तेराव्यात, तेराव्यात गेलेला आणि चौदाव्यात गेलेला, हाय झालं संपलं. हा झालं का? कळलं का? सोपं झालं का? हां, अजून जरी नाही कळलं तर उद्याच्याला अजून एकदा घेईन, आहे ना. मग फक्त गमन बघायचं, मग जरा उलट पद्धतीनं आगमन बघायचं, आणि असं गमनागमन पक्कं झालं की मग मरणाची अवस्था बघायची, आहे ना. म्हणजे मरणाच्या अपेक्षेने. आत्ता नको, आत्ता सांगितलं तर ते म्हणा आम्ही आत्ताच मेलो. <laughs> तर समजलं का एवढं फक्त. आणि हे खूप गरजेचं आहे बरं का, भविष्यामध्ये आपल्याला जे प्रकरण बघायचं आहे, आपण जे चौदा गुणस्थानामध्ये मार्गणास्थान, मार्गणास्थानामध्ये गुणस्थान असं जे घडवणार आहोत का नाही, त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. समजलं? म्हणून मी तुम्हाला सारखं म्हणत होतो, गुणस्थानांचं स्वरूप लक्षात ठेवा, गुणस्थानांचं स्वरूप लक्षात ठेवा, तो जीव कुठं जाऊ शकतो आणि कुठं नाही त्यासाठी सांगत होतो, आहे ना. आणि हे खूप म्हणजे खूप, जसं गुणस्थानाची नावं पक्के केलेत का नाही, तसं कुठल्या गुणस्थानात जाऊ शकतो आणि कुठल्या गुणस्थानात येऊ जाऊन येऊ शकतो हे आपल्याला पक्कं करायचं आहे. ठीक आहे ना. आणि हे काही सुद्धा अवघड नाही, हे फक्त तुम्ही एकच करायचं, हा जो चार्ट तुमच्या मोबाईलमध्ये आलेला आहे, पहिल्यांदा वाचा, डोळे बंद करा आणि असं आठवायचं नाही, एकमेकांना विचारा, ह्याला घोकायचं नाही, हे घोकून पाठ होत नसतं. हे एवढं जे प्रकरण आहे हे घोकून पाठ होणार नाही. मग कसं पाठ होणार? एकमेकाला विचारायचं आहे ना. तुम्ही त्याला विचारा आणि त्यांना बघता उत्तर द्यायचं आहे ना. तो चुकला तरी सुद्धा मग कसं होतं ॲटोमॅटिक, मग ते डोक्यात राहणार. आणि हे असंच डोक्यात राहणार. तुम्ही म्हणसाल मी घोकतो, पहिल्या गुणस्थानात असं होतं, दुसऱ्या गुणात तसं, लक्षात राहणार नाही, ह्याची गॅरंटी मी सांगतो. हे घोकून पाठ होणार नाही, घोकलं तर विसरून पण जाणार. कळलं का? मग काय करायचं आहे तुम्हाला, फक्त एकमेकांना के बी सी खेळायचं. अब अगला सवाल, समजलं का? अं? आणि हे आता आता इथं ही गरजेचंच आहे. आणि हे असं करा, एकमेकांना विचारा है ना, आणि विचारून मला तुम्ही सांगा. आता कालचा जो सांगितलेला होता अभ्यास ना, काय कधी पडलं कळलंच नाही. कालचा अभ्यास काय सांगितलं होता? प्रमाद. प्रमादाचे सामान्य भेद किती वर आहेत का रे बघा की, कुठले कुठले? चार विकथा, चार चार कशा झाल्या? पाच इंद्रिय, निद्रा आणि समजलं आहे ना. आता ह्यांच्यामध्ये आपण घटवलं होतं, असे मिळून प्लस केलं तर पंधरा, आणि ह्यांचे भंग बघितले तर किती होत आहेत? ऐंशी. लक्षात येते का नाही? चार गुणिले चार गुणिले पाच गुणिले एक गुणिले एक, उत्तर सेमच येत आहे. कळलं का नाही? चारी चौक सोळा, सोळा पंचे ऐंशी. दिसतंय ना फळ्यावर सगळ्यांना? हां, चार विकथा कुठल्या कुठल्या? ठीक आहे. त्यानंतर चार कशा आहे? आहे ना, हे तर काय बेसिक आहे, ठीक आहे ना. त्यानंतर पाच इंद्रिय, बरोबर, ठीक आहे ना. हे पाच इंद्रिय. आणि त्यानंतर मग पुढं निद्रा आणि असेच झाले. आणि ह्यांचं जर एकमेकांचा जर गुणाकार केला तर ऐंशी भंग होतात, आहे का नाही. आणि ते सांगितलं होतं की एक भंग अखंड लावायचा, एक कथा, एक कषाय, एक इंद्रिय, आणि पुढं निद्रा स्नेहमान तर आहेच. कळलं का नाही? हे सांगितलं होतं का नाही? मग तुम्हाला सांगितलं होतं एक विचार करून या. विचार करून आले का सगळे? कोण कोण विचार करून आले? आता विचार करू नका, आताचा विचार ठेवा तुमच्यापाशीच. कोण विचार करून आले त्यांनी फक्त हात वर करा. एक दोन तीन. हा सांगा काकी, कुठला विचार आला होता?
मनात आलं की हे म्हैसूर पाक बनवायचं.
म्हैसूर पाक बनवायचा. हां, तुम्ही स्पेशल आहे त्यात. हां
भोजन कथा झाली.
हां, मग त्यामध्ये भोजन कथा आहे ना. परत लोभ, खायचा लोभ आला.
लोभ झाला ना.
पुढं रसनेंद्रियाच्या वशंगत झाला आणि निद्रा आणि स्वभावामध्ये झोपला, निद्रा आणि
रसनेंद्रिय स्वभावामध्ये झोपला. नाही म्हणजे त्याच्याबद्दल आसक्ती झाली.
आसक्ती झाली, हा स्नेह. हां सोनाली काकी सांगा.
पेपर वाचत अस होते त्यावेळेस ती जे वाचलं ती राष्ट्रकथा झाली.
पेपर वाचत होता, बर. हां
ती जी सुसाईडची केस होती, ते आई अशी कशी मुलांना विहिरीत ढकलून मरू शकते, म्हणून तिच्याबद्दल क्रोध आला थोडासा.
हां, क्रोध आला, बर, क्रोध. हां,
ते वाचताना चक्षुनेंद्रियाचा वापर झाला.
म्हणून चक्षुरेंद्रिय, बरोबर
आणि त्यावेळी निद्रा स्वभावात न राहिला आणि स्नेह.
बरोबर. कळलं का नाही? असं स्वतःला घटवायचं, नुसतं ऐकायचं काय उपयोग आहे त्याला? मग हे तो काय तोता रटंत झालं. आपल्याला घटवायचं आहे, कळलं का? आता उद्याच्याला मी विचारणार नाही, आता तुम्ही व्हॉट्सअपला टाका तुमचे विचार. आता बस झालं, आहे का नाही? अं? मम्मी एक राहिली. हां सांग मम्मी. हां
मी स्वाध्याय केला.
हां,
आता मी म्हटलं तर स्त्री स्त्री कथा म्हणून
बर. आता ते शुभोपयोगात नाही लावते, ठीक आहे. हां चालते. हां,
आणि लोभ आला म्हणजे स्वाध्याय.
वाचायचंय, हां करायचं. हां,
इंद्रिय म्हणजे चक्षु इंद्रिय.
चक्षुरेंद्रिय, हां,
आणि स्वभावात म्हणजे ध्यानात राहिला आणि निद्रा आणि स्नेह पराशी.
निद्रा, हां, पराशी अटॅच, बरोबर आहे ना. तर हा शुभात्मक घटवलेला आहे, कळाला का नाही? तर अशा प्रकारे फक्त अशुभात नाही तर शुभात्मक मग सुद्धा घटित होतो. कळलं का? नुसतं ऐकायचं नाही. टाकणार का व्हॉट्सअपवर? व्हॉट्सअप ग्रुपवर काय विचारतोय? आपला विचार ह्या भंगामध्ये घटवायचा, टाकणार का तो का? बघा कसे आहे, है ना. ज्यांनी नाही टाकणार ना त्यांना उद्याच्याला ही चौदा गुणस्थानं विचारणार आहे मी. आता नका टाकू, मग सांगतो. चला, ओम ध्यान.
जाणा मी हा वीतराग स्वभावी आहे, माझ्यामध्ये रागभाव नाहीच, रागभाव नाही, त्यामुळे माझ्यामध्ये प्रमाद नाही. प्रमादाने रहित वीतराग स्वभावी आहे. कोणत्याही विकथेबद्दल राग नाही, कोणत्याही कषायाबद्दलचा राग नाही, कोणत्याही इंद्रियाबद्दलचा राग नाही. मी आत्मा वीतराग स्वभावी आहे. वीतराग स्वरूपोऽहं रागद्वेषरहितोऽहं प्रमादरहितोऽहं. ॐ शांतिः शांतिः शांतिः. ॐ. विसर्जन. नमो अरिहंताणं.